क्रिकेट. भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात कोलकाता इथल्या ईडन गार्डनवर सुरू असलेल्या कसोटी मालिकेतल्या पहिल्या सामन्यात भारतीय गोलंदाजांनी प्रभावी मारा करत पाहुण्या संघाचा पहिला डाव एकशे एकोणसाठ धावात गुंडाळला. पाहुण्यांच्या सलामीवीरांनी अर्धशतकी सलामी दिल्यावर जसप्रीत बुमराहनं दोन्ही सलामीवीरांना बाद करून त्यांच्यावर दबाव वाढवला. वियान मुल्डर आणि टोनी जोर्झी यांनी चौथ्या गड्यासाठी त्रेचाळीस धावांची भागीदारी करून दक्षिण आफ्रिकेचा डाव सावरण्याचा प्रयत्न केला. जसप्रीत बुमराहनं एकूण पाच तर सिराजनं कुलदीप यादव यांनी प्रत्येकी दोन गडी बाद केले. भारताच्या डावाला सुरुवात झाल्यानंतर सलामीवीर यशस्वी जयस्वाल बारा धावा करून बाद झाला. के एल राहुल आणि वॉशिंग्टन सुंदर सध्या धावपट्टीवर असून दिवसअखेर भारताच्या एक बाद सदतीस धावा झाल्या आहेत. हवामान.